ही जी मानसिकता आहे ना, ती मला संरक्षण करण्यासाठी माझं माझं एक गण असलं पाहिजे, ही मानसिकता येते, याला बीड म्हणूयात. जे चित्र तुम्ही बिहार म्हणून आपल्याला दिसत आहे तर ते कदाचित सगळ्या औष्णिक वीज केंद्रांच्या भोवती आहे का असं चेक करायला. धसांना आता ती वेळ साधतात आणि त्या वेळेला त्यांच्याकडे खूप पद्धतीची माहिती पुरवली जाते आहे किंवा त्यांच्याकडे ती माहिती येते आहे वेगवेगळ्या स्रोतामधून. आता ही माहिती त्यांना पूर्वी नव्हती का असा प्रश्न आहे. माणसं आणि ठेकेदार हे जर पालकमंत्रीच ठरवणार असतील तर ते त्यांची स्वतःची पॉलिटिकल इकॉनॉमी निर्माण करत असतात आणि ही पॉलिटिकल इकॉनॉमी बीडमध्ये निश्चितपणे आहे आणि म्हणून पालकमंत्रीपद कोणाकडे मिळावं ह्याच्याविषयीचे आग्रह आहे. जातीवाद निश्चितपणे बीडमध्ये आहे, बीडच्या राजकारणामधला तो भाग आहे आणि आत्ताच्या निमित्ताने जातीच्या अनुषंगाने सुद्धा काही गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात.
ऊसतोड कामगारांचा जिल्हा अशी ओळख असलेल्या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येक हिवाळ्यात सुमारे 6 लाख लोक स्थलांतर करतात. महाराष्ट्रात जेव्हा अविकसित जिल्ह्यांची यादी निघते तेव्हा त्याच्या पहिल्या पाचामध्ये बीड जिल्ह्याचं नाव हे कायम असतं. जेव्हा निवडणुकांचा सीझन असतो तेव्हा बीड जिल्ह्यातल्या निवडणुकांकडे सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. हे सगळं जरी असलं तरी बीड जिल्हा हा बदनाम आहे तो तिथल्या राजकीय दहशतीसाठी. केज विधानसभा मतदारसंघातला मस्साजोग गाव आणि या गावचे तरुण सरपंच santosh deshmukh यांची दिवसा ढवळ्या त्यांना रस्त्यावरनं उचलून नेत अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या झाली. ही हत्या राजकीय हत्या होती. या राजकीय हत्येमागं मोठं अर्थकारण होतं. या सगळ्या हत्येचा आता तपास सुरू आहे, पण santosh deshmukh यांच्या हत्येमुळे बीड जिल्ह्यातली अराजकता, इथे गुन्हेगारीला असलेला राजाश्रय, इथलं राजकारण, त्यामागचं अर्थकारण आणि हे सगळेच मुद्दे ऐरणीवरती आलेले आहेत. बीडचं बिहार बनतंय का? बीडमधले बाहुबली नेमके कोण आहेत? या बाहुबलींचा जन्म कसा होतो? बीडमध्ये नेमकं काय सुरू आहे? santosh deshmukh यांच्या हत्येमागं कुठला जातीयवाद होता का? या सगळ्या प्रश्नांची उकल करण्यासाठी आपल्यासोबत आहेत लोकसत्ताचे सहाय्यक संपादक आणि मराठवाडा आवृत्तीचे bureau chief Suhas Sardeshmukh sir. Suhas sir, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. तुम्ही बीडमध्ये होतात. बीडचं आत्ता नाव आहे ते महाराष्ट्रात केंद्रस्थानी आत्ता राजकारणाच्या. तर मला पहिला प्रश्न तुम्हाला असं विचारायचा आहे की santosh deshmukh यांची जी हत्या झाली त्यामागं खरंच एक नैमित्तिक तिथलं तत्कालीन कारण होतं का त्यामागं काही अर्थकारणाचा मोठा भाग होता?
दोन भाग करायला लागतील त्या सगळ्या घटनेच्या अनुषंगाने. एक भाग जो म्हणजे santosh deshmukh तिथं ज्या ठिकाणी पोहोचलेले होते तिथे अवदा नावाच्या एका पवन ऊर्जा कंपनीचं कार्यालय होतं किंवा तिथे त्यांची पंखे ठेवण्याची, बाकी सगळ्या साहित्य ठेवण्याची जागा होती. तिथल्या त्यांच्या गावातल्या एका सुरक्षा रक्षकाला वाचवण्यासाठी म्हणून किंवा त्याला मदत करता यावी म्हणून santosh deshmukh तिथं आधी पोहोचलेले होते आणि नंतर त्यांचं त्याच्यातून पुढे अपहरण झालं आणि मग हत्या झाली. अशा दोन गोष्टी आहेत. तर पहिल्या गोष्टीतला जो भाग आहे तो अर्थकारणाशी संबंधित आहे आणि ते त्याचं कारण असं आहे की त्या अवदा कंपनीच्या एका कर्मचाऱ्यांनी अशी तक्रार दिलेली होती पोलीस स्टेशनमध्ये. ती साधारणतः ही हत्या होण्याच्या पूर्वी साधारण दीड एक महिना आधी होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी 2 कोटी रुपयांची लाच विष्णू चाटे यांच्या फोन नंबरवरून walmik karad यांनी मागितली, अशी साधारणतः त्या तक्रारीचं स्वरूप होतं. मग walmik karad हे dhananjay munde यांच्या जवळचे व्यक्ती मानले जातात बीडमध्ये, हे सगळ्यांना माहीत आहे. आणि त्याच्यामुळे या म्हणजे एक पवन ऊर्जेचा प्रकल्प आल्यानंतर तिथला एक स्थानिक नेता किंवा स्थानिक पुढारी तिथल्या पवन ऊर्जेच्या कंपनीच्या कर्मचाऱ्याला 2 कोटी रुपयांची खंडणी मागतो, हे त्याच्यातलं अर्थकारण आहे. आणि त्याच्या पुढची जी गोष्ट आहे ती क्राईमची आहे. आणि ती कशी झाली तर त्या सुरक्षा रक्षकाला वाचविण्यासाठी म्हणून झाली. तर ह्या दोन परस्पर दोन गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. एकतर त्याच्यातला अर्थव्यवहार पण आहे, पण तो walmik karad यांच्या पुरता आहे, आणि त्याच्या पुढचा जो भाग आहे तो santosh deshmukh आणि त्या सुरक्षा रक्षकाला वाचवल्यामुळे निर्माण झालेल्या त्याच्या परिणामांचा एक भाग आहे. असे दोन भाग त्याच्यामध्ये करता येतात. तर हे दोन्ही भाग साधारणतः सगळ्या महाराष्ट्रामध्ये आता सर्वांना माहीत झालेले आहेत की काय नक्की त्या घटनेच्या अनुषंगाने झालेलं होतं, त्यातले आरोपी कोण, त्यातला ह्याचा भाग कुठला. पण मी जेव्हा त्या सगळ्या भागामध्ये फिरून येत होतो तेव्हा माझ्या लक्षात असं आलं की एकूण पवन ऊर्जेचे प्रकल्प या भागात आल्यानंतर त्यांची लूट होते आहे का किंवा त्यांच्याकडून लूट होते आहे. म्हणजे पवन ऊर्जेचे प्रकल्प जेव्हा येतात तेव्हा त्याला जी उभी करायची जे टॉवर्स आहेत त्याचे पंखे उभे करण्यासाठी जी काही जमीन लागते त्या जमिनीचे व्यवहार शेतकऱ्यांबरोबर करावे लागतात. ते साधारणतः 29 वर्ष 30 वर्षाच्या आसपासचे करार आहेत सगळे मिळून. आणि त्या करारांसाठी म्हणून कंपन्या काही वेळेस इन्फ्लुएन्सर जे आहेत त्या त्या गावातले जे मोठे नेते असतात, पुढारी असतात किंवा अजून कोणाला तरी असतात, तर त्यांना वापरतात का असा प्रश्न आहे. म्हणजे करार करून घेण्यासाठी, पैशांचे व्यवहार कमी जास्त करण्यासाठी, किंवा एखाद्या नेत्यांनी सांगितल्यानंतर एखादा शेतकरी 2 पैसे कमी करून मिळते का, अशा पद्धतीचे व्यवहार चाललेले असतात. हे सगळीकडे सर्वमान्य आहे. आणि इथे पण ते व्यवहार सुरू झालेले होते. हे विशेषतः बीड नंतरचा जो पुढचा भाग आहे त्याला जोडून असणारा धाराशिव जिल्ह्याचा, म्हणजे वाशीच्या पट्ट्यामध्ये काही असे प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्या पुढे लातूर जिल्ह्यामध्ये पण असे काही प्रोजेक्ट्स आहेत. म्हणजे साधारणतः महाराष्ट्रामध्ये 5700 मेगावॅट पवन ऊर्जा आहे, एस्टॅब्लिश्ड आहे, आणि साधारणतः 1700-1800च्या आसपास मेगावॅट वीज निर्मिती नव्यानं करायची आहे राज्यामध्ये. आणि त्याच्यातल्या ज्या 5-6 कंपन्या आत्ता आपल्याकडे आलेल्या आहेत त्यातल्या एका कंपनीला खंडणी मागितली जाते, हे त्यातली गांभीर्याची गोष्ट आहे. आणि ही जी कंपनी होती त्या कंपनीला खंडणी मागणारा माणूस हा सत्तेतल्या मंत्र्यांच्या जवळचा माणूस होता. इथपर्यंत ही स्टोरी क्लिअर झालेली आहे.
पण मग या अनुषंगाने सर पुढचा प्रश्न असा येतो की पवनचक्क्या कंपन्या, त्यांची तिथं बीड आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये होणारी इन्व्हेस्टमेंट आणि त्याच्यामध्ये असणारं राजकारण, तर मग यात राजकारण्यांचा कसा संबंध येतो किंवा त्यांचं एंट्री या सगळ्या गोष्टींमध्ये कशी होते किंवा त्यांचं जे सगळा प्रभाव असतो तो कसा असतो?
तेच मगाशी जी म्हणालो, शेतकरी आणि शेतकऱ्यांबरोबर ज्या कंपन्यांचे करार होतात त्या कराराच्या मध्यस्थ म्हणून कुणीतरी एक माणूस लागत असतो. मग तो दरवेळेस हेच असेल असं काही नाही, म्हणजे पॉलिटिशियनच असेल असं नाही, पण ते त्यात मध्यस्थ असतात. बहुतांश वेळेस ते पॉलिटिशियन्स पण असतात. म्हणजे समजा एखाद्या गावातल्या तशी काय आणखी पिकाऊ नसलेली जमीन जनरली घेताना सुद्धा दर किती असावेत याच्याविषयीचे जेव्हा वाद होतात, म्हणजे तो म्हणतो की नाही मला एक एवढे पैसे मिळायला हवेत, कंपनीची माणसं म्हणतात एवढेच पैसे तुम्हाला मिळतील, मग हे जे निगोशिएशन्स होत असतात तेव्हा कोणीतरी एक इन्फ्लुएन्सर येतो आणि तो त्याच्या ओळखीचा असतो, त्या शेतकऱ्याच्या पण ओळखीचा असतो आणि तो कंपन्यांबरोबर पण बोलत असतो. म्हणजे दोन्ही बाजूने जेव्हा बोलणारी माणसं येतात तेव्हा त्याच्यामध्ये निगोशिएशन्सला खूप जास्त वाव आहे. याच्यामध्ये निश्चितपणे व्यवहार, गैरव्यवहार हे सगळे प्रकार घडलेत. कंपन्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना फसवलेलं आहे. म्हणजे काही कंपन्यांनी शेतकऱ्यांचे कोरे बॉन्ड्स करून घेतले, त्यांना 5-10 लाख रुपये देऊन त्यांची बोळवण केली, असं सुद्धा प्रकार घडलेले आहेत. म्हणजे हे दोन्ही बाजूनी चाललेल्या गोष्टींवर कोणतंही नियंत्रण नसणे ही त्याच्यातली मोठी बाब आहे. सरकारी पातळ्यांवर असे ज्यावेळेस व्यवहार होतात किंवा असे प्रकल्प येतात तेव्हा जमिनींच्या करारामध्ये किंवा खरेदी विक्रीच्या व्यवहारांमध्ये एक एजन्सी असते सरकारची, कोणीतरी त्याच्यात जबाबदारी. या पवन ऊर्जेच्या सगळ्या प्रकल्पांमध्ये सरकारचं कुठलीही एजन्सी तिथं काम करत नाहीये. सरळ सरळ कंपनी जाते आणि शेतकऱ्यांबरोबर डील करते. आता याच्यातला पार्ट असा आहे की जर सरकारी एजन्सी असली असती तर त्यांना काहीतरी रेट ठरवून द्यावे लागले असते. म्हणजे रेडी रेकनरचे दर आहेत का, आणखी कुठले दर आहेत का, ते दर ठरवून देण्याची जी प्रोसेस आहे तशी घडलेली नाही. किंवा सौर ऊर्जेच्या प्रकल्पांमध्ये आता दर ठरलेले आहेत, तसे पवन ऊर्जेच्या प्रकल्पांमध्ये सुद्धा दर काही काही अंशी ठरवतात, काही अंशी ठरवलेलेच नाही आहेत, ते त्यांच्या त्यांच्या पातळीवर हाताळले जातात. आणि मुख्य प्रश्न हा धोरणात्मक निर्णयांचा त्या लेवलला येतोय आणि तिथे ही सगळी स्टोरी सुरू होत आहे.
याच अनुषंगाने आपण जर का पवनचक्क्यांचं राजकारण आपण समजून घेतलं, पण त्यानंतर आता जेव्हा आपण म्हणतो की बीडचा बिहार झालाय का, म्हणजे आमचा विषय असा तो आहे, तर तेव्हा सरकारी अधिकाऱ्यांचा प्रश्न येतो. आणि तुम्ही तुमच्याही लेखात दिलेलं आहे सर की तिथं सरकारी अधिकारी यायला तयार होत नाहीत बीडमध्ये, किंवा तुम्ही कलेक्टर कार्यालयातली तिथली परिस्थिती मांडलेली आहे की अनेक जागा रिक्त आहेत किंवा लोक सहसा तयार होत नाहीत. तर मग ही परिस्थिती बीडमध्ये आत्तापासून आहे का गेले अनेक वर्ष हीच परिस्थिती आहे आणि मग इतके वर्ष ही परिस्थिती असून याच्यावर कधी कोणी आवाज उठवला नाही का?
नाही, ही परिस्थिती आज तयार झालेली नाही. म्हणजे मी याच्यामध्ये म्हणजे एखाद्या गोष्टीचं अराजक निर्माण होण्याची जी प्रोसेस असते ती काही एक दिवसात घडत नसते किंवा काही महिन्यांमध्ये घडत नसते, ते हळूहळू हळूहळू साचले पण त्याच्यात येतं. म्हणजे सगळ्या अनागोंदींचे व्यवहार जर एकत्रित करायला गेले तर ते त्याच्यानंतर जे तयार होतंय ना त्याच्यात ही गोष्ट दडलेली आहे. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही बघा, सुदाम मुंडे आणि सरस्वती मुंडेंचं प्रकरण होतं जेव्हा भ्रूण हत्या झालेल्या होत्या, त्याच जिल्ह्यातल्या होत्या, तेव्हाही हे प्रश्न निर्माण झालेले होते. गर्भपिशव्या काढून घेण्याचे प्रकार बीडमध्ये सर्रासपणे चाललेले होते, तेव्हाही हे प्रश्न जन्माला आलेले होते. म्हणजे प्रशासकीय पातळीवरच्या हलगर्जीपणांचे, आणि मग नव्याने आपण काहीतरी धोरणं त्याच्यामध्ये आखत राहिलेलो होतो. म्हणजे जेव्हा जेव्हा प्रश्न निर्माण होतात तेव्हा बेसिकली तिथं कोणी माणूसच नाहीये, यंत्रणा नीट बघत नाहीयेत, अशी सगळी प्रक्रिया दोन्ही वेळेस आलेली होती. म्हणजे आधी भ्रूण हत्येच्या वेळेसची होती, मग गर्भपिशव्या काढण्याच्या प्रकरणातली होती. मध्ये एकदा बीडमध्ये सगळ्यात मोठा प्रकरण झालेलं होतं ते गांजा लावण्याच्या अनुषंगाने झालेलं होतं. म्हणजे सरसकट शेतकऱ्यांनी गांजा लावलेला होता. तर हे जे धाडस येत आहे एखाद्या सगळ्या समाज व्यवस्थेमध्ये, तर ते जे धाडस येण्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पॉलिटिकल सपोर्ट शिवाय किंवा राजकीय आशीर्वादाशिवाय घडत नसतं. आणि असा राजकीय व्यवहार घडवण्यामागे जे जे तिथली नेते मंडळी आहेत ती कायमस्वरूपी आहेत आणि याचं एकत्रीकरण म्हणून या घटनांकडे बघितलं जात आहे.
सरकारी अधिकाऱ्यांनंतर पुढचा विषय येतो तो म्हणजे तिथलं पांढरं सोनं. म्हणजे जेव्हापासून santosh deshmukh यांची हत्या झाली तेव्हापासून रील्स फिरायला लागली आहेत की परळीतलं पांढरं सोनं, पांढरं सोनं म्हणजे तिथली राख आणि तिथल्या ती औष्णिक वीज केंद्रातनं तयार होते. तर त्यात पण एक प्रचंड मोठी आर्थिक उलाढाल होते किंवा काही कोट्यावधींची ती एक बाजारपेठ आहे असं म्हणलं जातं. तर मग तिथं पण एका ठराविक राजकीय काही नेत्यांचं किंवा काही त्यांच्या कार्यकर्त्यांचं वर्चस्व असं म्हणलं जातं. तर नेमकं हे पांढऱ्या सोन्याचं नेमकं काय गणित आहे किंवा इथलं काय राजकारण आहे सगळं ते?
औष्णिक विद्युत केंद्रामधून निघणारे जे राख आहेत ते दोन प्रकारचे आहेत. एक उडून जाणारी फ्लायश आणि दुसरी आहे ती ज्याला आपण स्लरी म्हणूयात थोड्या वेळासाठी, ओली राख असते ती. म्हणजे वीज केंद्रातून कोळसा जनरेट झाल्यानंतर ती राख बॉयलरमधून बाहेर काढण्यासाठी त्याच्यावर पाणी मारलं जातं मोठ्या प्रमाणामध्ये, तर ती स्लरी होते. आणि ही जी ओली राख आहे ती एका पॉन्डमध्ये जमा केली जाते आणि ते जे पॉन्ड जमा होते त्याचं ते जिथं जे पॉन्ड आहे त्या ज्या एरियामध्ये आहे ते गाव आहे दाऊदपूर. आणि ओली राख सरकारनी फुकट घेऊन जावी असे आतापर्यंतचे नियम होते. 2021 पर्यंत कोणी नेत नव्हतं त्याला, त्याच्यामुळे सरकारने सांगितले होते की वीटभट्ट्यांमध्ये वापरा, आणखी कुठेही वापरा, ती घेऊन जावा आणि त्याची विल्हेवाट लावा, कारण त्याची तशी गरज नाहीये. पण 2021 नंतर ह्या राखेला काहीतरी किंमत आहे आणि ती किंमत आम्हाला मिळायला हवी असं सरकारने ज्यावेळेस ठरवलं तेव्हा त्याचे टेंडर्स निघाले आणि परळीच्या औष्णिक वीज केंद्राच्या ओल्या राखेला 200-250 आसपास रुपयांचं, मी ते एक्झॅक्ट नंबर आहेत पण तेवढ्या रुपयांचं त्याला टेंडर मिळालं. आता बेसिकली ज्यांना टेंडर मिळालं तिथं ते कामच करत नाही. तिथून तिथले लोकलाइट्स सगळे ह्या गोष्टी उचलतात आणि त्याच्यावर उभं राहिलेली जी इकॉनॉमी आहे ती इकॉनॉमी ही खूप मोठी आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये ती राख विकली जाते, पळवली जाते, त्याच्यानंतर त्याचे व्यवहार हे कोट्यावधी रुपयांचे आहेत आणि याला पॉलिटिकल संरक्षण आहे असं साधारणतः चित्र परळीमधलं दिसत आहे. कारण एका गावामध्ये घरं कमी आणि बंगले जास्त असतात. एखाद्या गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्या सहजपणे फिरतात. एखाद्या गावामधल्या माणसाला ईज मिळालेल्या पैशातून रिव्हॉल्वर विकत घेता येतात. एखाद्या त्याच गावातल्या माणसांना वाढदिवस साजरे करताना तलवारी मिळतात. तिथलाच माणूस हवेत गोळीबार करतो. तर ही जी सगळी प्रक्रिया आहे ह्याला पॉलिटिकल सपोर्ट आहे आणि हे पॉलिटिकल सपोर्ट हे आजचे नाही आहेत, अनेक दिवसापासूनचे पॉलिटिकल सपोर्ट होते. निमित्ताने कोणीतरी हा प्रश्न विचारला, निघाला आणि त्याच्यातले आरोप प्रत्यारोप सुरू झाले. मूळ प्रश्न आहे की ह्याच्यात कोणी काम करणार आहे की नाही, म्हणजे वीज आणि विजेशी संबंधित या सगळ्या विषयांची सरकार म्हणून काय भूमिका हे अजून अद्यापपर्यंत पुढे आलेलं नाही. त्यांनी कुठली स्पष्टीकरणं दिलेली नाही आहेत, कशा पद्धतीनं कामामध्ये बदल केले जातात हेही कळवलेलं नाही आहे. त्याच्यामुळे अजून याच्या अनेक प्रश्नांची उत्तरं मिळणं बाकी आहे. आता काय झालंय की रिव्हॉल्वर आणि बाकी सगळ्या गोष्टी त्याच्यात इन्व्हॉल्व असल्यामुळं त्याच्यातला जो क्रिमिनल माइंडसेट दाखवण्याची जी भानगड आहे तर ती सगळीकडे आहे. बीडमध्ये ती क्रिमिनल माइंडसेट पूर्वीपासूनचा एक पार्ट होता, तो आता पण दिसतोय. आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ते घडेलच घडेल. म्हणजे ते आता जे चित्र तुम्ही बिहार म्हणून आता आपल्याला दिसत आहे तर ते कदाचित सगळ्या औष्णिक वीज केंद्रांच्या भोवती आहे का असं चेक करायला.
हा जेव्हा प्रश्न येतो गुन्हेगारीचा तेव्हा आता पुण्यासारख्या शहरात, मुंबईसारख्या शहरात पण गुन्हेगार असतात किंवा त्यांच्याकडे पण रिव्हॉल्वर असतात. पण मी असं बघितलं नाही कधी की पुण्या मुंबईतले गुन्हेगार किंवा जे कोण लोक आहेत ते त्याचं उदात्तीकरण केलं जाते. जर घटना सगळीकडे घडतात पण त्याच्यावर कारवाई तातडीने केली जाते. पुण्या मुंबई शहरामध्ये नुसतं कोयता जरी नाचवला तरी कोयता नाचवणारे खूप जण आहेत, पण त्याच्यावर कारवाई केली जाते. बीडमधला जेव्हा प्रश्न येतो तेव्हा जो काही आता आकडेवारी आली त्यानुसार जवळपास 1300 लायसन्स हे त्यांनी फक्त त्या शहरात दिले होते बीडमध्ये. आणि शस्त्रास्त्रांचे लायसन्स मिळवण्याची प्रक्रिया आहे ती फार मोठी आहे. त्याला बरीच कारणं द्यावी लागतात, बरेच डॉक्युमेंट्स द्यावे लागतात आणि जी शस्त्रास्त्र विकत घेतात ती सुद्धा महागडी असतात. गावठी कट्ट्यांना लायसन्स मिळत नाही, त्यासाठी ती इम्पोर्टेड वेपन असणं ते सुद्धा गरजेचं आहे. त्याची किंमत काही लाखात असते. तर बीड, मी प्रश्न हा घेतोय की या निमित्ताने बीडमध्ये या गोष्टीने जे उदात्तीकरण केलं जातं किंवा एवढ्या गन तिथं आहेत त्या दाखवून त्यातनं होणारं अर्थकारण, वेगवेगळे उद्योगधंदे, तर मग हे कल्चर बीडमध्ये कशामुळे फोफवते?
पण त्याला निश्चितपणे पॉलिटिकल सपोर्ट आहेत, हे नक्कीच आहे, पूर्वीपासूनचे आहेत. आणि आता पण इन जनरल आपण बीडची लोकसंख्या जर गृहीत धरून चालूया किंवा मतदान जरी गृहीत धरत 28 लाख आहे.
28 लाख.
हा, 28 लाखच्या तुलनेमध्ये दिलेले जे गण आहेत ते 1200-1300च्या आसपासचे आहेत. परंतु त्याचा वापर ज्या पद्धतीनं होतो त्याच्यावर लोकांचा प्रश्नचिन्ह असायला हवेत. कारण लायसन्स गन मधून जनरली गुन्हे घडत नाहीत. हे अवैध कट्टे जे ज्या ज्या मेजर लेवलला येतात त्याच्यातून हे गुन्हे घडतात, असा साधारणतः आतापर्यंतचा हे होता. आता इथं गोष्ट अशी आहे की वयाच्या 72व्या वर्षी 82व्या वर्षी सुद्धा माणसाला अजून राहू दे ना साहेब आम्हाला बंदूक असंच म्हणतात लोक. तर ही जी मानसिकता आहे ना ती मला संरक्षण करण्यासाठी माझं माझं एक गन असलं पाहिजे, ही मानसिकता येते, याला बीड म्हणूयात. आणि हीच जर मानसिकता असेल आणि ती जर बिहारमध्ये असेल तर बीडचा बिहार झाला असं म्हणायला हरकत नाही.
नाही, पण मला एक प्रश्न विचारावासा वाटतो सर, की ह्याच्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जी गन, तिथं गन कल्चर जे आहे ते संरक्षणापेक्षा दहशतीकरता जास्त वापरलं जाते. म्हणजे मला हेच विचारायचं की मग हे कल्चर आलं कुठून, की एवढी म्हणजे तुम्ही जे सांगता की लोकांना स्वतःचं रक्षण करण्यासाठी पण बंदूक पाहिजे आणि काही लोकांना दहशत माजवण्यासाठी पण बंदूक पाहिजे, तर नेमकं कॉन्फ्लिक्ट आहे?
नाही नाही, गोळी घालण्याची गरज नसतेच ना दरवेळेस. नुसती बंदूक दाखवली तरी माणसं घाबरतातच, आणि ते घाबरावं म्हणूनच त्या गन्स घेतलेला आहे. त्या काही दरवेळेस गोळी घालण्यासाठी म्हणून नाही घेतलेला आहे. म्हणजे भीतीचं अर्थकारण आणि राजकारण असा खेळ आहे तो. इन जनरल कुणी जाऊन दररोज कुणी कोणाला गोळी मारत नाही. मी नुसती माझ्या कमरेला असणारी गनची नळी जरी तुम्हाला दाखवली तरी हा माणूस आपल्याला कधीतरी गोळी बिळी मारायचा, ही माणसाच्या मनात झपकरणं एकदा भीती येऊन जाते ना, आणि ह्या भीतीचं ते राजकारण आहे, आणि म्हणून तिथे जास्त गन असणे ह्याच्याविषयीचे आक्षेप आहेत. तर ते नक्कीपणे असायला पण हवेत. मग याचा अर्थ असा आहे की त्या रिव्हॉल्व्हरचे लायसन्सेस नक्की तपासायला पाहिजेत. ती तपासण्याची प्रक्रिया सुरू केलेली होती, पण स्टील अशा पद्धतीनं गन्स वाटायचे आणि गन्स किती द्याव्यात, कुठे द्याव्यात, कोणत्या माणसाला द्याव्यात याचे जर निकष पाळले जात नसतील तर त्याला अटकाव असला पाहिजे. आणि ते अटकाव जर करणार नसेल तर मग सरकारचा काय उपयोग आहे?
बीडचे पोलीस देखील खूप दोन्ही अर्थाने प्रसिद्ध कुप्रसिद्ध आहेत की santosh deshmukh प्रकरणामध्ये सुद्धा त्यांच्या कार्यक्षमतेवर फार मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं होतं. आणि कायम जेव्हा पोलिसांचा विषय येतो तेव्हा त्याच्या मागून लगेच एक वाक्य येतं की त्यांच्यावर राजकीय दबाव असतो, त्यामुळे त्यांना काम करता येत नाही. तर मग बिहारमध्ये आपण जेव्हा म्हणतो की बीडचा बिहार होतोय, तेव्हा बीडमधले हे जे काही दुष्टचक्र आहे की पोलीस, राजकीय यंत्रणा, त्यांच्यावर असणारा दबाव, आणि मग पोलिसांची खरंच काम करायची इच्छा असते पण राजकीय हस्तक्षेपामुळे काम करता येत नाही, का पोलीस दलाने तिथले स्वीकारले की आपल्याला कामच करायचं नाहीये, नेमकं वास्तव काय?
दोन्ही असतं याच्यामध्ये. म्हणजे ही एकच एक मानसिकता कधीच नसते. म्हणजे लोक आधी म्हणजे कोणीतरी कोणाला तरी समजा पैसे द्यायला गेलाय आणि त्याला घ्यायचे नाही आहेत, तर तो काही दिवसानंतर हळूहळू पैसे घेताना दिसतो. तर हे सुद्धा अगदी त्याच पद्धतीचं आहे की अरे एवढे दिवस आपल्याला यांनी काही कधी फोन केला नव्हता, एकदा करून बघू यांचं पण काम, असं पण लोक विचार करत असतील. माहित नाही. आता पोलीस दलातली सगळी माणसं नियम फॉलो करून काम करतात, ह्याच्याविषयी शंका, ह्याच्याविषयी बोलण्यातच काही अर्थ नाही. म्हणजे एकतर माणसांशी डील करायचं आहे, त्याच्यामुळे त्या त्या वेळेस त्या त्या परिस्थितीनुसार पोलीस ज्या पद्धतीने वागतात ते काही सगळं नियमात असतं असं नाही, परंतु त्यांनी किमान नियमात वावलं पाहिजे, वागलं पाहिजे अशी अपेक्षा ठेवायला काय हरकत आहे. आणि तिथे ती ठेवली जात, तिथे ती नाही, ती मेजर लेवलला ती दिसूनच येत नाही, म्हणून त्याच्याविषयीचे प्रश्नचिन्ह आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे santosh deshmukh यांच्या निमित्ताने हे सगळं प्रकरण बाहेर आलेलं आहे आणि या निमित्ताने थोडंसं राजकारणावर पण आपण बोलायला पाहिजे की suresh dhas यांनी या प्रकरणात जी काय एक इनिशिएटिव्ह घेतला, त्यांनी जी काही भूमिका मांडली आक्रमकपणे, अख्खं हिवाळी अधिवेशन त्यांनी गाजवलं आणि त्यानंतर आताही ते रोज पत्रकार परिषदा घेत आहेत, मोर्चे निघतायत, त्याच्यामध्ये ते सहभागी होत आहेत. ज्यांना बीडचं राजकारण थोडं बारकाईने माहिती आहे त्यांना dhananjay munde आणि suresh dhas यांच्यातलं राजकारणाची कल्पना आहे. तर मग तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता सर, की suresh dhas यांचं ऍक्टिव्ह होणं, dhananjay मुंडेवर निशाणा साधणं dhananjay munde यांच्यावरती, आणि म्हणजे धस यांचं अचानक म्हणजे निवडणुकीला मुंडेंनी त्यांना मदत न करणं, तर हे नेमकं यात काही राजकारणाचा भाग आहे का?
निश्चितपणे यातला राजकारणाचा पण भाग. असं अशी कोणतीही गोष्ट नसते की ज्याच्यात राजकारण नसतं, ह्याच्यात पण असणारच आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये पण राजकारण नक्कीच आहे. म्हणजे त्यांनी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये एकमेकांना मदत केलेली नव्हती, त्याला मराठा आणि ओबीसी संघर्षाची पार्श्वभूमी होती, म्हणजे जरांगेंच्या आंदोलनानंतर निर्माण झालेल्या बीडमधल्या वादाची पार्श्वभूमी होती, त्याच्यामुळे त्याच्यात निश्चितपणे राजकारण आहे. धसांना आता ती वेळ साधता आली आणि त्या वेळेला त्यांच्याकडे खूप पद्धतीची माहिती पुरवली जाते आहे किंवा त्यांच्याकडे ती माहिती येते आहे वेगवेगळ्या स्रोतामधून. आता ही माहिती त्यांना पूर्वी नव्हती का असा प्रश्न आहे. तर ही त्यांना पूर्वी सुद्धा असणारी माहिती, मग ते पूर्वी सांगत का नव्हते असा प्रश्न. अचानकच ती डायरी उलटून ते जे सांगतायत तर ती डायरी काही आज आलेली नाहीये त्यांच्याजवळ, ती अनेक दिवसापासूनची आहे. फक्त ते आत्ता सांगतायत म्हणजे ह्याचा अर्थ त्याचं काहीतरी टायमिंग आहे आणि त्यांना ते टायमिंग साधायचं आहे म्हणून त्याच्यातल्या ते पण त्याच्यात दिसून येत आहे.
पण मग पालकमंत्री पदाचं वारंवार कारण पुढे केलं जातं की पालकमंत्री पदावरती डोळा आहे किंवा मग भाजप आणि राष्ट्रवादी यांच्यामधलं अंतर्गत राजकारण या सगळ्या गोष्टींमध्ये आहे, तर ते पालकमंत्रीपद खरंच इतकं महत्वाचं असतं का?
हो, आता निश्चितपणे. म्हणजे आता माझं तर मी त्या माझ्या पण लेखामध्ये पण लिहिलेलं होतं की बिनखात्याचा मंत्री करा पण मला पालकमंत्री करा, अशी जी मागणी सगळ्या जिल्ह्यामधून होते आहे त्याचं कारणच ते आहे. मागच्या 15 एक वर्षामध्ये डीपीसीचा निधी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढला, जिल्हा नियोजन समित्यांमधला साधारणतः काही काही जिल्ह्यांमध्ये तो 400-500 कोटी रुपयांच्या आसपास येतो. याच्या निविदा कोण करतं, याच्यातली कामं कोण घेतो, कोण कॉन्ट्रॅक्टर असतो, असं कधी तपासलं जातं की नाही असा प्रश्न आहे.
आणि समजा जर तसं असेल, म्हणजे कागदोपत्री एक असेल आणि त्यातली जर माणसं आणि ठेकेदार हे जर पालकमंत्रीच ठरवणार असतील तर ते त्यांची स्वतःची पॉलिटिकल इकॉनॉमी निर्माण करत असतात आणि ही पॉलिटिकल इकॉनॉमी बीडमध्ये निश्चितपणे आहे आणि म्हणून पालकमंत्रीपद कोणाकडे मिळावं ह्याच्याविषयीचे आग्रह आहे.
शेवटचा प्रश्न की या सगळ्या प्रकरणामध्ये santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये एक कुजबूज, एक ज्याला म्हणतो आपण की अशी चर्चा सुरू आहे की याला कुठंतरी बीडमध्ये जो काय जातीयवाद लोकसभेच्या निवडणुकांच्या आधीपासून होता तर त्या जातीयवादाच्या सुप्त संघर्षाची किनार या हत्येला आहे. तुम्ही त्या भागात फिरलाय सर, तुमचं काय मत आहे की सगळं हे नेमकं काय प्रकरण आहे?
नाही, तिथे जातीवाद आहे का? तर निश्चितपणे आहे. मृत्यू झालेला व्यक्ती वेगळ्या जातीचा होता, मारणारे वेगळ्या जातीचे होते का? तर निश्चितपणे होते. पण याला जातीवादाची किनार हे म्हणजे असणे आणि नसणे हे शेवटी गुन्हा कसा घडला आहे त्याच्या क्रूरतेवर पण आहे. तर तो क्रूरपणेच घडलेला आहे, त्याच्यामुळे याला जातीवादाची किनार लावली जाते, तसे आरोप होत आहे. आता जातीवाद हा काही मृत्यूनंतर सिद्ध करता येत नाही, त्याच्यामुळे ह्या सगळ्या प्रकरणाला जातीवादाची किनार लावता येऊ शकते का? तर निश्चितपणे लावता येऊ शकते आणि ती दिसते सुद्धा बऱ्याचदा, म्हणजे ती दोन्ही बाजूनी, म्हणजे एका बाजूनीच कुणीतरी जातीवाद करतो असं कधीच घडत नसतं. तर ती जातीवाद निश्चितपणे बीडमध्ये आहे, बीडच्या राजकारणामधला तो भाग आहे आणि आत्ताच्या निमित्ताने जातीच्या अनुषंगाने सुद्धा काही गोष्टी त्याच्यामध्ये दिसतात.
नक्कीच सर, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि बीडमधलं जे काय अंतरंग आहे थोडंसं उलगडून सांगायला आम्हाला मदत केली. नक्कीच बीडमध्ये जे काय घटना घडतात त्यावर सरकार काय करणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे आणि काय या प्रकरणात होतं ते आपल्याला आगामी काही काळात दिसेलच. तुम्ही आमच्याशी कनेक्टेड झालात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.